नमस्कार, अ, मी कीर्ती किरण पुजार, जिल्हाधिकारी धाराशिव, अ, तुमच्याशी बोलत आहे. अ, सध्या अ, माध्यमामध्ये, विविध माध्यमामध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये श्री तुळजाभवानी मंदिर याच्या संदर्भात आणि विशेषतः मंदिराचे जे गाभारा आहे, शिखर आहे, याच्या संदर्भात काही बातमी येत आहेत. आणि याच्याबद्दल आम्ही सांगू इच्छितो की मंदिर संस्थांचे अध्यक्ष म्हणून सर्व भाविकांना, नागरिकांना ही माहिती आम्ही देऊ इच्छितो की मागच्या काही महिन्यापासून श्री तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून राज्य पुरातत्व विभागांचे देखरेखखाली, अखत्यारीखाली मंदिरामध्ये जे काही उपमंदिरं आहे, विविध गोष्टी आहेत, त्याच्या संदर्भात दुरुस्तीचे काम, डागडुजी डागडुजीचे काम सध्या होत आहे. याच्यामध्ये भुयारी मार्ग, यज्ञमंडप, सभामंडप, गोमुख तीर्थ असा मंदिर परिसरामध्ये विविध छोटे मोठे जे मंडप आहे याच्या जतन आणि दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. याच एक पार्ट म्हणून आपलं मंदिर गाभारा शिखर याच्या संदर्भात पण सध्या पाहणी आणि याचा अभ्यास पुरातत्व विभागाकडून सध्या सुरू आहे. आणि याच्यामध्ये विविध वेळेला राज्य पुरातत्व विभागाकडून तसेच आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया टीमकडून पण मंदिर आणि गाभारा शिखर संदर्भात पाहणी आणि अभ्यास झालेली आहे. याचे अहवाल राज्य पुरातत्व पुरातत्व विभागाकडे सादरीकरण होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने उच्चस्तरीय बैठक सांस्कृतिक कार्य विभागकडून पण होणार आहे. आणि या बैठकीमध्ये शासन ठरवतील की मंदिर गाभारा शिखरबद्दल जे योग्य कारवाई करायची आहे, सो ही निर्णय घेण्यात येईल. सो त्यामुळे मी सर्व भाविकांना, नागरिकांना आवाहन करू इच्छितो, विनंती करू इच्छितो की आपण कुठल्याही प्रकारचे अफवावर, उहापोहावर विश्वास न ठेवता मंदिर संस्थांचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे किंवा चॅनल आहे या माध्यमातून आपल्याला ऑफिशियल माहिती आपण उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद.